नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आणि तुम्हाला सगळ्यांना म्हणजेच की माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनसाठी मी तयार झाली आहे आणि आता आम्ही दुकानाकडे निघालो आहे. दुकानाची पूजा आहे, म्हणजे दुकानामध्ये पण लक्ष्मीपूजन होतं दरवर्षी. तर दरवर्षी मी दुकानाकडे जाऊन लक्ष्मीपूजन करून येते आणि मग त्यानंतर घरामध्ये पण पूजा करते. आणि घरामध्ये पण मांडणी वगैरे सगळं काही झाले, फक्त आता आरतीच राहिली आहे, म्हणजे पूजा राहिली. तर मिस्टर आल्यानंतर मग घराची पण म्हणजे घरातल्या पण देवांची पूजा करायची, घरामध्ये पण लक्ष्मीपूजन करायचं. तर चला, मी निघाले आहे, तुम्हाला पण घेऊन जाते. चला आता दुकानात गेल्यानंतर भेटूया.
घरामधले सगळे काही कामं आवरून त्यानंतर मग तयार वगैरे झाले आणि मग पूजा पण मांडून सगळी काही घेतली होती. आणि मग आल्यानंतर मला घरामधली पण पूजा करून घ्यायची होती, म्हणजे पूजा मांडणी झाली होती पण आरती तेवढी राहिली होती, तर ती मी आल्यानंतर करणार होते. आणि मी आणि माझी मुलगी आम्ही दोघीजणी ॲटोनच गेलो होतो. आणि मग मिस्टर आणि मुलगा तर सकाळपासून दुकानाकडेच होते, कारण ते दोघं लवकरच गेले होते सकाळी, म्हणजे आठ साडेआठ वाजताच गेले होते, कारण दुकानामध्ये पण आवरायचं होतं आणि साफसफाई पण थोडीशी राहिली होती, ते पण यांनी करून घेतली. आणि हे बघा, बोलता बोलता लगेचच दुकानात पण येऊन पोहोचलो. तर इतकं काही लांब नाही घरापासून, दुकान जवळच आहे, तरी पण म्हणजे ॲटो करावाच लागतो. तर इथं बघा, हे दोघं मस्त असे बसले होते मॅचिंग मॅचिंग ड्रेस घालून. <laughs> तर इथं दादूचं चालू होतं मला चिडवणं की आम्ही दोघं लवकर आलो म्हणून. आणि इथं आम्ही दोघी पण येऊन बसलो. आणि मग त्यानंतर मग दुकानातल्या पण पूजेची मांडणी वगैरे करायची होती. तर या दोघांना पण मी येते वेळेस ड्रेस वगैरे घेऊन आले होते. दोघांचे पण म्हणजे कपडे बदलायचे, संध्याकाळी पूजेच्या टायमिंगला जे घालायचे कपडे होते तर ते कपडे पण मी घेऊन आले होते. म्हणून दोघं पण निवांत बसले होते, कारण आणखीन घरी वापस जायचं, मग यांनी पण चेंज करायचं, यामुळे भरपूर सारा उशीर होणार होता. म्हणून मी कपडे पण इथंच घेऊन आले होते. आणि मग मिस्टर आणि मुलगा इथंच त्यांचं आवरून घेणार होते. आणि मग त्यानंतर इथं बघा मी पूजेला सुरुवात केली. तर बघू शकता इथं मी म्हणजे पूजा पटकन मांडणी करत होते, कारण मला त्यावेळेस म्हणजे शूट करायचं लक्षातच आलं नाही पटकन काही, कारण दोन्ही ठिकाणची पूजा करायची होती आणि घाई पण भरपूर होती, घरातली पण आरती करायची राहिली होती. आणि कसं आहे, घरामध्ये पण म्हणजे दार लावून येणं बरं वाटत नाही, म्हणून मी इथली पूजा पटकन करून घरी जायला निघणार होते. पण तसं काहीही झालं नाही, कारण इतका उशीर झाला होता जायला मला. कारण काय होतं माहिती आहे का, इथं आल्यानंतर मला समजलं की पूजेचा जो टायमिंग आहे तो सहा चाळीस ते आठ चाळीसपर्यंत आहे म्हणून. त्यामुळं मग इथं आले आणि मग पूजा वगैरे मांडणी करून मग निवांत बसलो, कारण आता वापस पण जाता येत नव्हतं. कारण सहा चाळीसला आरती करायची म्हटल्यानंतर मग जायला तर मला वापस वेळच होणार म्हणून मग मी थांबले आणि मग इथली आरती करून मग आठ चाळीसच्या अगोदरच घरी येऊन घरच्या देवांची म्हणजे घरचे लक्ष्मीपूजन करून मग आरती केली. आणि त्यामध्ये पण मिस्टर काय माझ्यासोबत आले नाहीत येताना पण, कारण आजूबाजूचे सगळे काही दुकानं चालू होते आणि आमचंच दुकान बंद करायला चांगलं वाटत नाही म्हणून मग मिस्टर म्हणले तू जा घरची पण आरती कर आणि मग मी नंतर येतो म्हणून मग मी आणि माझी मुलगी आणखीन वापस घरी लवकरच निघून आलो इथली आरती केल्यानंतर दुकानातली. तर इथं बघू शकता सगळी काही मांडणी मीच केली आणि मस्त अशी पूजा झाली होती देवाची. यानंतर मग दिवे वगैरे लावून घेतलो आणि मग बाहेर पण मुलीनं मस्त अशी रांगोळी काढली होती, पण मला इथं काही शूट जास्त करता आलं नाही, कारण म्हणजे मी कॅमेरा पण लावून ठेवला होता साईडला, पण आरती पण करताना शूट झालं नाही, ते कसं झालं नाही हे मला काही समजलंच नाही. आणि त्यानंतर मग पूजा झाल्यानंतरच मग मी हातामध्येच मोबाईल घेऊनच सगळं काही शूट करत होते. आणि इथं तुम्हाला मी जे काही शेअर करता आलं तेवढं शेअर केलं आहे मी तुमच्यासोबत. तर इथं मी आणि मुलगी म्हणजे टायमिंग व्हायची वाट बघतच बसलो होतो आणि मग त्यानंतर मिस्टर पण तयार झाली आणि मग फायनली आरती वगैरे केलो. तर आरती झाल्यानंतरच हा हा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करत आहे. तर इथं बघू शकता महाराजांची मूर्ती आहे दुकानामध्ये आणि खूप छान अशी महाराजांची मूर्ती जी आहे ती मी अक्कलकोटवरून आणलेली आहे ती मूर्ती. तर इथं दुकानामध्ये ठेवली आहे मी ती मूर्ती. आणि इथं मिस्टर आणि मुलगा पण तयार वगैरे झाले होते. आणि त्यानंतर मग यांचं फ फटाके आहेत ते फटाके उडवायचं काम चालू होतं इथं. तर इथं भरपूर सारे फटाके पण जेवढे घेऊन गेली होती मी घरून तेवढे इथं मुलांची मस्ती चालू होती. तर या दोघांनी पण फटाके उडवले. तर ही अशी फायनली दुकानाची पूजा होती. आणि मला तर म्हणजे जास्त व्हिडिओ तर शूट करायला वेळच भेटला नाही, कारण रेसिपीचे पण भरपूर सारे व्हिडिओ मी अपलोड केले आहेत आणि त्यामध्ये घरामधला पण फराळ वगैरे बनवायचा होता आणि घरामध्ये मुलांना सुट्टी वगैरे असल्यानंतर कामं पण जास्त लागत होते, त्यामुळं काय म्हणजे व्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करू शकले नाही, पण होईल तेवढं मी शक्य असेल तेवढं तुमच्यासोबत शेअर केलंच आहे. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. यानंतर घरची पण पूजा खूप छान आणि मस्त केली आहे मी. तर इथं बघू शकता मुलाचं चालू आहे फटाके वगैरे लावणं आणि मग त्याला म्हणजे भीती तर इतकी वाटत होती पण उल्हास पण तितकाच होता त्याला फटाके लावण्याचा. तर मग इथं मुलाची मुलीची मस्ती चालूच होती आणि मग असाच थोडं एक पंधरा मिनिट आम्ही इथं वेळ घेतला, कारण यांचं फटाके जोपर्यंत म्हणजे मन भरत नाही फटाके लावून तोपर्यंत काही मी इथून निघाले नाही. आणि त्यानंतर दिवाळीचे जे व्हिडिओ आहेत असेच छोटे छोटे व्लॉग्स ते मी तुमच्यासोबत म्हणजे शेअर केलेच आहे, तर ते पण नक्की बघा. म्हणजे शॉर्ट्स टाकले आहे मी देवांच्या पूजेची, लक्ष्मीपूजनाची. आणि हा जो व्हिडिओ आहे तो ले थोडासा लेटच आला आहे तुमच्याकडे, कारण व्हिडिओ एडिट करायला पण खूप वेळ लागतो आणि त्यामध्ये ना मला आजार पण म्हणजे कशामुळं काय माहिती नाही, पण मला सर्दी भरपूर झाली होती, त्यामुळं पण मला व्हॉइस ओव्हर काय करता आला नाही.
त्यामुळं मग जोपर्यंत सर्दी बरी होत नाही तोपर्यंत मग मी काही हा व्हिडिओ एडिट केला नाही आणि याला व्हॉईस काही दिला नाही, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येतो. तरी पण मी आणखीन म्हणजे जे काही दिवाळीचे व्हिडिओ आहेत ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर इथं मी आणि माझी मुलगी दोघी पण फोटोशूट करत होतो आणि मग आमचं फोटोशूट वगैरे झाल्यानंतर मिस्टरांसोबत पण आम्ही भरपूर सारे फोटो घेतलो. त्यानंतर मग घराकडे निघालो. तर बघू शकता तुम्ही घराकडे निघायला किती वेळ झाला होता बघितलं तुम्ही, कारण जाताना चार वाजता म्हणजे उजेड होता तेव्हा आम्ही निघालो होतो, तर आता असा पूर्ण अंधार झाला होता. मग यायला पण भरपूर वेळ झाला मला, पण काही नाही, दिवाळीचं वातावरण होतं, सगळीकडे मस्त अशी रोषणाई होती, रौनक होती, त्यामुळे काही वाटलं नाही आणि माणसांची पण गर्दी तितकीच होती, त्यामुळे काही म्हणजे टेन्शन नव्हतं. खूप छान असं वातावरण होतं बाहेरचं पण. आणि मग असंच बोलता बोलता मग आम्ही फायनली घरी येऊन पोहोचलो. कारण घरी पण येताना मला रस्त्यानं फुलं वगैरे दिसले तर तिथं मी थोडेसे फुलं वगैरे घेतले आणि मग घरी आले. तर इथं घरी येते वेळेस तुमच्यासोबत इथं एक खूप छान असा फटाका फुटला होता, तर हे पण मी तुमच्यासोबत थोडासा व्हिडिओ घेऊन म्हणजे शूट केला आहे. तर बघा बोलता बोलता घरी आले मी फायनली. आणि इथं खाली काकूंनी पण खूप छान रांगोळी वगैरे काढून मग पूजा वगैरे झाली होती त्यांची पण.
फायनली घरी आलो, पूजा वगैरे झाली दुकानाची आणि मग त्यानंतर घरी आलो. तर घरी यायला पण भरपूर उशीर झाला आहे आणि म्हणजे आहे पूजेचा पण टायमिंग, म्हणलं चला जाऊ द्या आता आल्यानंतर मग उशीर तर होणारच, म्हणून मग आता घरची पूजा करून घेते. कारण इथं पण सगळे म्हणजे लोक जे आहेत शेजारचे ते त्यांची पण पूजा झाली. चला आता मी पण घरची पूजा करून घेते आणि तुम्हाला पूजा पण दाखवते कशी मांडणी केली आहे मी ते. बघू शकता इथं इतकी छान मांडणी करून गेले होते आणि गुडिया ना दिवे पण त्या लावते आता.
तर इथं बघू शकता गुडिया पंत्या लावत आहे, कारण चार वाजताच लवकर गेलो होतो आणि तेव्हाच पंत्या लावून जायला पण चांगलं वाटत नाही आणि संध्याकाळच्या वेळेलाच पंत्या वगैरे लावतात. तर इथं बघू शकता मी सगळी काही मांडणी करून गेले होते आणि इथं रांगोळी पण मस्त अशी गुडियानं काढली होती. आणि इथं बघू शकता अशी मी लक्ष्मीपूजनची मांडणी केली होती. तर हे समोर जे साहित्य आहे ते मला दिवाळी संच आहे ना त्यामध्ये भेटलेलं भेटलेलं आहे, तर ते मी समोरच्या साईडनं मांडलं आहे. त्यानंतर इथं जे आपल्याकडे धनतेरसला ते मटके असतात तर त्यामध्ये मी धान्य वगैरे भरून ते समोर ठेवलं आहे. त्यानंतर बत्ताशे आणि लाह्याचा नैवेद्य ठेवला आहे. त्यानंतर तुपाची आरती करण्यासाठी आरतीमध्ये पण तूप भरून ठेवलं आहे आणि एका पंतीमध्ये पण तूप म्हणजे तुपाचीच पंती भरून ठेवली आहे. त्यानंतर दोन निरंजन लावले आहेत आणि इथं बघा जे म्हणजे लक्ष्मीच्या स्वरूप जो पैसे दागिने जे काही असतात ते आपले एका प्लेटामध्ये ते पण ठेवले आहे. त्यानंतर सगळी म्हणजे पूजा व्यवस्थित आणि एकदम म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीनं मी पूजा मांडणी केली आहे, कारण माझ्याकडे जे स्वामी केंद्रातून मासिक येतात तर त्यामध्ये जशी पूजा सांगितली आहे त्या पद्धतीने मी पूजा वगैरे सगळं काही मांडणी करून घेतली आहे. आणि त्यानंतर इथं गुडियानं माझ्या रांगोळी पण बघू शकता किती मस्त काढली आहे आणि तिनं एकदम छान अशा रांगोळी शिकली आहे. आणि अशी आजची माझी लक्ष्मीपूजनाची पूजा मांडणी होती. आणि इथं मी नैवेद्यासाठी पण जागा ठेवली आहे, कारण मी नैवेद्य पण ठेवला होता समोर देवांच्या, पण मला बाहेर जायचं म्हणजे दुकानाकडे जायचं, त्यामुळं मी नैवेद्य उचलून ठेवला. कारण माशा वगैरे असतात, थोडे छोटे छोटे जे किडे असतात ते असतात घरामध्ये, काही एक नसतं, म्हणून मग मी नंतर नैवेद्य उचलून झाकून ठेवला होता. आणि मग ह्यानंतर मग मी पूजा करण्याच्या टायमिंगला नैवेद्य जो आहे तो दाखवणार होते. तर इथं बघू शकता मी असा नैवेद्य भरून ठेवला होता. तर इथं मी जामून, त्यानंतर लाडू, बालुशाही, चकली, चु चिवडा, त्यानंतर शंकरपाळे हे सगळं काही एका काचेच्या वाटेमध्ये भरू भरू ठेवलं होतं. एका एका वाटेमध्ये वाटीमध्ये अशा चार वाटीमध्ये ठेवला होता मी फराळ जो काही आहे तो. आणि त्यानंतर लाह्याचा आणि बताशाचा नैवेद्य जो महत्त्वाचा आहे तो पण मी समोर ठेवलाच होता. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य लागतो, तर तो पण मी गणपती बाप्पांना अर्पण केला होता. थोडक्यात सांगायचं तर माझी पूजा वगैरे सगळं काही झालंच होतं, फक्त आरती राहिली होती. कारण मला आरती ना मिस्टरांसोबतच करायची होती संध्याकाळी, कारण असं म्हणतात की संध्याकाळी लक्ष्मीपूजनाची आरती जी आहे ती घरातल्या सगळ्यांनी मिळून करायची असते. पण असो नाविलाज झाला, कारण मिस्टरांना पण वेळ नव्हता आणि तिथं दुकानामध्ये तर एकत्र केलोच होतो आम्ही लक्ष्मीपूजनाची आरती, पण घरची म्हणल्यानंतर मग मी एकटीनंच केले, कारण मिस्टर आले थोडा फरक झाला मिस्टरांमध्ये आणि माझ्यामध्ये. म्हणजे कसं झालं, मी आरती करून एक पाचच मिनिट झाल्यानंतर मग मिस्टर आणि मुलगा दोघं पण आले. मग त्यानंतर मग आम्ही काय केलो, गाडीची पूजा करून घेतलो. तर इथं बघू शकता हे जे केंद्रामधला बॉक्स आहे आपला दिवाळी संच, त्यामधलं मी तुम्हाला हिना तर पंचगव्य वगैरे सगळं काही धूप जे आहे ते दाखवत होते. आणि ती जी पोटली आहे यावेळेस बॉक्समध्ये ती पोटली आली आहे लाल कलरची, तर ती पोटली पण तुम्हाला मी दाखवत आहे. तर बघा किती छान आणि मस्त अशी पूजा दिसत होती. आणि असं जर वातावरण घरामध्ये पूजा वगैरे झाली तर एवढं प्रसन्न होतं, एवढं छान वाटतं घरामध्ये. आणि सणवार म्हणल्यानंतर तर मग घरामध्ये इतकी प्रसन्नता असते ना. तर इथं बघा त्यानंतर हिनं बाहेरच्या साईडनं पण मस्त अशी रांगोळी काढली होती. म्हणजे रांगोळी सकाळीच काढली होती, पण दिवे पणत्या वगैरे काही लावायचं होतं तर ते सगळं काही लावून घेत होती. आणि मुलगी घरामध्ये खरंच लक्ष्मीचं रूप असते आणि माझी मुलगी पण इतकी छान आहे, तुम्हाला सांगते, मला तिनं भरपूर कामामध्ये मदत करते. कारण तिनं आहे तर मला म्हणजे अर्धं काम माझं पूर्ण असं जे छोटे छोटे कामं आहेत तर ते करत असते. तर इथं जे पणत्या लावायचं काम आहे तर ते म्हणजे पूर्ण दिवाळी जशी सुरू झाली तसं तिच्याकडेच आहे. तर तिनं पणत्या वगैरे सगळं काही लावून घेते, रांगोळी काढते, म्हणजे करते काम. माझी पण मुलगी खूप छान म्हणजे मॅनेज करते घरामध्ये, मला म्हणजे मदत करते. तर इथं मी सकाळी हळदीचं पण लेपन वगैरे करून घेतलं होतं.
तर इथं बघू शकता, इथं दिवे वगैरे तिनं पण त्या ज्या आहेत त्या लावून घेतल्या आणि मग त्यानंतर मग आम्ही आरती केलो. तर इथं पण असंच झालं माझ्याकडून की आरती करते वेळेस काय मोबाईल मला म्हणजे पकडताच आला नाही, मला शूट करण्याचं लक्षातच आलं नाही. तर इथली पण मी आरती तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही. <laughs> जितकं होईल तितका व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर घरची पण जेव्हा आरती करालो त्यावेळेस पण लक्षातून म्हणजे निघून गेलं की आपल्याला व्हिडिओ शूट करायचा आहे, माझं चालू आहे व्हिडिओ म्हणून माझ्या लक्षात आलं नाही पटकन, कारण वेळ होत होता, आठ चाळीसचाच टायमिंग सांगितला होता. त्यामुळं मग मला इथं पण त्या लावल्या लावल्या लगेचच म्हणजे आरती पण करून घ्यायची होती, त्यामुळं मग माझ्या लक्षात आलं नाही पटकन व्हिडिओ करावा म्हणून. तर फायनली मुलीनं पण दिवे वगैरे लावून घेतली. त्यानंतर मग आम्ही दोघींनी आरती वगैरे केलो आणि आठ चाळीसच्या अगोदरच माझी आरती झाली होती. आणि मग त्यानंतर मिस्टर आले आणि मग मिस्टर आणि मुलगा आल्यानंतर मग गाड्यांची पण पूजा करून घेतलो आम्ही खाली येऊन. तर इथं मिस्टर मला सांगत होते की कुंकू जो आहे तो खालच्या साईडनं लावायचा म्हणून. तर मग त्यांनी जसं सांगितलं मी तसं कुंकू लावलं. त्यानंतर मग अक्षता अर्पण केल्या. त्यानंतर अक्षता अर्पण केल्यानंतर मग फुलं वगैरे अर्पण केली. तर फुलं इथं मी हारच आणली होती मिस्टरांनी, तर तेच म्हणजे गाडीला आम्ही हार वगैरे घातला आणि मग त्यानंतर गाडीची आरती वगैरे करून घेतलो. तर अशी होती आमची लक्ष्मीपूजनाची तयारी आणि लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ आणि दिवाळीचा पण व्हिडिओ. तर आणखीन तुम्हाला भाऊबीजेचा व्हिडिओ येईल. त्यानंतर जो पाडवा असतो दिवाळीचा, तर त्या पाडव्याचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत मी नक्की शेअर करीन, कारण व्हिडिओ शूट झालेत पण म्हणजे एडिटिंगला वेळ लागला, त्यामुळं व्हिडिओ तुम्हाला थोडेसे लेट लेटच येत आहेत माझे. तर इथं बघू शकता मी आणि मिस्टर दोघंजण गाडीला हार लावत होतो, कारण माझ्या एका हातामध्ये आरतीचं ताट होतं म्हणून मला काही इतकं म्हणजे जो हार आहे तो व्यवस्थित बांधता येत नव्हता. त्यामुळं मग मिस्टरांनीच सगळं दोन्ही साईडचा पण हार वगैरे बांधून घेतले आणि मग मी त्यानंतर गाडीची वगैरे आरती करून घेतली. त्यानंतर मग मी टू व्हीलरची पण पूजा करून घेतली, कारण गाड्यावांची पूजा करायचीच असते आज, तर त्यामुळं दोन्ही गाड्यावांची पूजा वगैरे करून घेतली, आरती केली आणि मग त्यानंतर मला स्वयंपाक बनवायचा होता आणि मग त्यानंतर आम्हाला जेवण वगैरे करायचे होते.
तर बघितलं, असा होता आजचा लक्ष्मीपूजनचा दिवस. तर कसा होता नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ पण आवडला का ते सांगा. आणि माझी लक्ष्मीपूजनची मांडणी आणि पूजा पण कशी वाटली, घरची पण दुकानातली पण, हे पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर कसा होता आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. आणि हा पण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार.